तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी आपण रोज नवनवीन उपाय शोधत असतो. कोणी म्हणतं दूध प्यावं, कोणी म्हणतं कोरफड घ्या, कोणी म्हणतं फळं खा. पण एक गोष्ट अशी आहे जिला आपण खूप वेळा दुर्लक्षित करतो आणि ती म्हणजे मासे. होय, बरोबर ऐकले तुम्ही, मासे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, माशांमध्ये असे काही घटक असतात जे आपल्या मेंदूपासून ते हृदयापर्यंत, केसांपासून तर सांध्यांपर्यंत आपल्या सगळ्या आरोग्यावरती सकारात्मक परिणाम करत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत मासे खाल्ल्याने शरीराला नेमके काय फायदे होतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैज्ञानिक संशोधन, आयुर्वेदिक दृष्टिकोन आणि रोजच्या जीवनातील काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, माशांमध्ये जे पोषण द्रव्ये असतात ती सर्व आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची असतात. यामध्ये नैसर्गिक स्वरूपात असणारे प्रथिने हे खूप शुद्ध आणि पचायला सोपी असतात आणि त्यात सगळी अमिनो ॲसिड्स असतात जी शरीरासाठी अत्यावश्यक आहे. असे पोषण द्रव्ये जे शरीर स्वतः तयार करू शकत नाही आणि मासे खाल्ल्याने ती शरीराला मिळत असतात आणि पेशींची पुनर्बांधणी, स्नायूंचे पोषण, इम्युनिटी यामध्ये सुद्धा मासे खूप मदत करत असतात. विशेष म्हणजे माशांमध्ये आढळणारे omega 3 फॅटी ॲसिड्स या घटकामुळे शरीरातील अनेक महत्त्वाचे अवयव चांगल्या स्थितीत राहतात. विशेषतः हृदयांसाठी हे omega 3 फॅटी ॲसिड एक नैसर्गिक रक्षक मानलं जातं. हाच मुद्दा Journal of American College of Cardiology या आंतरराष्ट्रीय संशोधन संस्थेने सिद्ध केले आहे. यात असं म्हटले आहे की नियमित omega 3 घेतल्याने हृदयविकाराचा धोका सुमारे 30% कमी होतो. याचबरोबर या omega 3चं कार्य फक्त हृदयापुरतं मर्यादित नाही, तर मेंदू, डोळे आणि रक्तवाहिन्या यांच्यावरही सकारात्मक परिणाम करीत असतं. त्यामुळे जर मासे हा आपल्या रोजच्या आहाराचा भाग असेल तर आपण आपल्या शरीराला एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक पोषण पुरवत आहोत असंच आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे मासे हे नुसते चवीलाच नव्हे तर आरोग्यदृष्ट्याही एक अमूल्य आहार घटक आहे हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आपला मेंदू हा शरीराच्या सर्व कार्याचे नियंत्रण आणि समन्वय साधत असतो. विचार करणं, लक्ष केंद्रित करणं, आठवणी लक्षात ठेवणं, भावना ओळखणं हे सगळं मेंदूच्या कार्यावरती अवलंबून असतं आणि मेंदूच्या या सगळ्या क्रियांसाठी काही विशेष पोषक घटकांची गरज असते. त्यात सर्वात महत्त्वाचं असतं omega 3 फॅटी ॲसिड आणि त्यातही विशेषतः DHA म्हणजेच डोकोसाहेक्झेनिक ॲसिड हे घटक मुख्यतः माशांमध्ये नैसर्गिक स्वरूपात भरपूर आढळतात. मेंदूच्या पेशीच्या संरचनेमध्ये DHAचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे मेंदूचा विकास, त्याची कार्यक्षमता आणि स्मरणशक्ती याचा थेट परिणाम होतो. आजकालच्या धावपळीच्या जीवनात अनेकांना लक्ष केंद्रित करणे कठीण होऊन जातं, अनेकांना विसरायला होतं, तर काहींना मानसिक थकवा जाणवतो. अशा वेळी मासा हा अत्यंत उपयुक्त आणि नैसर्गिक पर्याय ठरतो. आठवड्यातून किमान दोनदा मासे खाल्ले तरी मेंदूला लागणारे DHAची गरज मोठ्या प्रमाणात भागते.
नेचर ऑफ न्यूरोसायन्स या प्रतिष्ठित जर्नलमधील संशोधनातही स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की नियमित माशांचा समावेश केल्याने वयस्कर व्यक्तींमध्ये मेंदूचे आरोग्य टिकून राहतं आणि स्मरणशक्ती अधिक चांगली राहते. त्यामुळे मासे खाणे केवळ पोट भरणं नव्हे तर मेंदूला ऊर्जा देणं होय. मित्रांनो, आपलं हृदय सतत धडधडत असतं आणि ते शरीरात रक्ताचा प्रवाह सुरळीत ठेवत असतं. पण जर रक्तामध्ये खराब कोलेस्ट्रॉल वाढलं तर हळूहळू ते रक्तवाहिन्यांमध्ये साचून अडथळे निर्माण करू लागतं. हेच अडथळे नंतर हार्ट अटॅक किंवा स्ट्रोक सारख्या गंभीर आजाराचं लक्षण ठरू शकतात. म्हणून कोलेस्ट्रॉलचं संतुलन राखणं फार महत्त्वाचं असतं आणि यासाठी मासे खाणं हा एक उत्कृष्ट नैसर्गिक पर्याय आहे. कारण माशांमध्ये असणारे omega 3 fatty acid शरीरातील LDL म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात आणि HDL म्हणजेच चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवते. यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो आणि त्यामुळे हृदयविकार होण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. हे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा सिद्ध झालेले आहे. अमेरिकन हार्ट ऑफ असोसिएशन यासारख्या नामांकित संस्थेने आठवड्यातून किमान 2 वेळा फॅटी फिश जसे सुरमई, रावस यांचा आहारात समावेश करण्याची स्पष्ट शिफारस केलेली आहे. या माशांमधील नैसर्गिक फॅट्स हृदयाच्या आरोग्यासाठी अगदी वरदान ठरतात. त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणामध्ये मासे नियमितपणे घेतले तर ते हृदयाच्या सशक्तपणालाही पूरक ठरतात. मित्रांनो, आपल्या डोळ्याचं आरोग्य चांगलं राहावं, दृष्टी तीक्ष्ण असावी आणि वय वाढलं तरी चष्माशिवाय पाहता यावं असं प्रत्येकाला वाटतं. पण जसं जसं वय वाढतं तसं तसं डोळ्यांची दृष्टी कमजोर होणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. विशेषतः मॅक्युलर डिजनरेशन नावाचा आजार, ज्यामध्ये मध्यभागी दिसणं कमी होतं, तो वयस्कर लोकांमध्ये खूप सामान्य आहे. मात्र ही प्रक्रिया खूप धीम्या गतीने होऊ शकते किंवा थांबवता सुद्धा येऊ शकते जर आपण योग्य आहार घेतला तर. आणि मित्रांनो, इथेच माशांचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. माशांमध्ये असणारे DHA हे एक प्रकारचं omega 3 fatty acid जे डोळ्यांच्या रेटिना म्हणजेच प्रकाश टिपणाऱ्या पेशींसाठी खूप आवश्यक आहे. हे घटक डोळ्यांच्या पेशींना संरक्षण देतात आणि त्यांचं कार्य चालू ठेवतात. आर्चिव्ह ऑफ ऑप्थॅल्मॉलॉजी मध्ये झालेल्या एका संशोधनानुसार जे लोक नियमित मासे खातात त्यांच्यात मॅक्युलर डिजनरेशन होण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी आढळली. म्हणजे मासे हा केवळ जेवणाचा स्वाद वाढवणारा घटक नाही तर आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगला ठेवणारा घटक आहे. जर दृष्टी चांगली ठेवायची असेल तर आहारात मासे समाविष्ट करणे ही एक साधी, सोपी आणि परिणामकारक सवय ठरू शकते. मित्रांनो, आपल्या शरीराचं खरं बळ म्हणजे हाडं, सांधे आणि स्नायू. हे तिन्ही घटक सदृढ असतील तर आपण आरामात चालू शकतो, काम करू शकतो किंवा शारीरिक हालचाली सहज करू शकतो. पण वयानुसार किंवा चुकीच्या जीवनशैलीमुळे हाडं ठिसूळ होतात, सांध्यांमध्ये दुखणं सुरू होतं. यासाठी बाहेरून औषधांपेक्षा आहारातून मिळणारी योग्य पोषण तत्व फार महत्त्वाची ठरतात.
मासे हा एक नैसर्गिक आहार आहे, ज्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन डी यांचं सुंदर मिश्रण असतं. हे घटक हाडं बळकट करतात आणि हाडांच्या झिजण्याचा वेग कमी करतात. विशेषतः व्हिटॅमिन डी हे शरीरातील कॅल्शियमचे योग्य शोषण होण्यासाठी आवश्यक आहे, जे माशांमध्ये सहज मिळतं. मित्रांनो, याशिवाय मासे खाणे हे सांधेदुखीवरही चांगला परिणाम करतात, कारण माशांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच सूज कमी करणारे गुणधर्म असतात, ज्यामुळे ज्या लोकांना संधिवात, गुडघेदुखी किंवा पाठदुखीचा त्रास असतो त्यांना मासे हा एक नैसर्गिक उपाय ठरतो. याबद्दलचे संशोधन रुमॅटोलॉजी इंटरनॅशनलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनात हे नमूद करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण जेव्हा सौंदर्याविषयी बोलतो तेव्हा केसांची चमक, त्वचेची तजेलता आणि नखांची मजबूती हे सर्व आपल्यांना हवंच असतं. पण हे सौंदर्याची झळाळी फक्त बाहेरून लावलेल्या क्रीम्स किंवा तेलांवरती अवलंबून नसते. तिचा खरा पाया असतो तुमच्या आहारात आणि अशा वेळेस मासे हा एक नैसर्गिक सौंदर्यवर्धक घटक ठरतो, कारण माशांमध्ये असतात दर्जेदार प्रथिनं, zinc, selenium, omega 3 fatty acids हे सगळं पोषण तत्व तुमच्या केसांच्या मुळापर्यंत पोहोचून त्यांना मजबूती देतात, गळती कमी करतात आणि नैसर्गिक चमक टिकून ठेवतात. त्याचबरोबर त्वचेचा कोरडेपणा आणि सुकत्या कमी करण्यास मदत करतात. नखे जे वारंवार तुटतात किंवा कमकुवत वाटतात ही परिस्थिती सुद्धा योग्य पोषणाने सुधारता येते आणि मासे त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, मासे खाल्ल्याने इम्युनिटी सुद्धा वाढते, कारण यामध्ये असणारे सेलेनियम, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी हे घटक आपल्या रोगप्रतिकारक यंत्रणेला बळकट करतात. विशेषतः लहान मुलं, वृद्ध किंवा आजारातून सावरत असलेले रुग्ण यांच्यासाठी मासे हा एक अत्यंत उपयुक्त आणि शक्तिदायक आहार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे जर्नल ऑफ कॅन्सर प्रिव्हेन्शनमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात असं आढळलं आहे की फिश ऑइल किंवा नियमित मासे सेवन करणाऱ्या व्यक्तींमध्ये काही विशिष्ट प्रकारचे कर्करोगाचा धोका कमी होतो. म्हणजे मासे खाणे हे केवळ शरीराला बळकटी देणारं नाही, तर गंभीर आजारापासून दूर ठेवणारं एक नैसर्गिक कवचच तुमचं ठरू शकतं. मित्रांनो, आता पाहूया की मासे किती वेळा खावे आणि त्याचे योग्य प्रमाण काय असावे. आयुर्वेदामध्ये एक संकल्पना आहे, मध्यम मात्रा, म्हणजेच कुठलीही गोष्ट योग्य प्रमाणात घेतली तर ती औषध ठरते. हाच नियम माशांवर सुद्धा लागू होतो. आठवड्यातून किमान दोनदा किंवा तीनदा मासे खाणं हे शरीरासाठी फायदेशीर मानलं जातं. शिजवलेले, वाफवलेले किंवा ग्रिल केलेले मासे खाल्ल्यास त्यातील पोषक तत्व अधिक चांगल्या पद्धतीने शोषले जातात. तळलेले मासे मात्र कमी प्रमाणात खाणं योग्य, कारण जास्त तेलामुळे त्यातील फायदे कमी होऊ शकतात. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.